जेसिंगपूर डॉक्टर जेशमुखम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या पंचावन्न विद्यार्थ्यांची क्यू स्पायडर कनेक्ट पुणे या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली अशी माहिती ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरव खानावळे यांनी दिली क्यू स्पायडर ही एक ई e लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये काम करणारी नामांकित सॉफ्टवेअर कंपनी आहे उद्योगाच्या गरजा आणि शैक्षणिक अभ्यासक्रमातील अंतर कमी करण्यावर ही कंपनी लक्ष केंद्रित करते जगात विविध ठिकाणी कंपनीची केंद्र असून जागतिक पातळीवरती विद्यार्थ्यांना करिअरच्या संधी उपलब्ध करून देण्यामध्ये कंपनी अग्रेसर आहे निवड झालेल्या विद्यार्थ्यांना रुपये तीन लाखाहून अधिक पॅकेज देऊ केले महाविद्यालयातील कंप्युटर विभागातील दहा एमधील दोन आय टीमधील सोळा एआयडीसी एल मध्ये तेरा व ईटीसीमधील चौदा अशा एकूण पंचावन्न विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड झाली आहे ॲप्टिट्यूड टेस्ट ग्रुप डिस्कशन व पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदुम एक्झिक्युटिव्ह डायरेक्ट सुनील लाल व प्रप्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं व ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांचं अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना सर्व विभाग प्रमुख प्राध्यापक ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचं सहकार्य लाभलं मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संधी पाडसोड